सनय छत्रपती शासन पक्ष कार्यकर्ते मेळावा आणि पक्षप्रवेश कल्याण सहकार मंदिर हॉल येथे आयोजित करण्यात आला. ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष अविनाश पाटील यांनी नामदेवराव जाधव साहेब यांचे पायल सर सर्जेराव निकम यांचे शाल देऊन सत्कार केला. काही पदाधिकाऱ्यांनी लोकांच्या समस्या मांडल्या. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक नामदेवराव जाधव साहेब यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे महाराष्ट्र प्रतिनिधी गणेश दळवी.
आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षांनी आपल्याला पक्ष का काढावा लागला याचं उत्तर तुम्हाला सापडलं असेल की गेले 3 तास मी 16 किलोमीटर एवढा प्रवास करण्यासाठी घालवलेले आहे. जर 75 वर्षानंतर सुद्धा आम्ही जर नागरिकांना बेसिक सुविधा, रस्ता ही सुविधा देऊ शकत नसेल, तर आतापर्यंत जी काही भाषणं झाली 75 वर्षात, आम्हाला विकास करायचा आहे, जनतेचा विकास करायचा आहे, देशाला पुढे न्यायचं आहे, ते किती नेला मातीत घातला ते दिसते. चौकात चौकात गाड्या अडकून पडलेल्या आहेत. शेवटी मला असं वाटलं की इथे स्थानिक लोक कोणतरी फोन करतील पोलिसांना. 3 तास वाट बघितल्यानंतर लक्षात आलं की इधर कोई माई का लाल नाही, पोलिसांना कोणी फोनच करत नाही. जेव्हा चालू होईल तेव्हा होऊ दे, नाही झालं तरी काय नाही, देवा काळजी. म्हणजे परदेशामध्ये असं ट्रॅफिक होत नाही, झालं तर लगेच त्याच्यावरती कारवाई होते. शेवटी मी इमर्जन्सी नंबरला फोन केला. पहिल्यांदा सांगितलं की इमर्जन्सी सर्व्हिसचा नंबर आता बंद आहे. नंतर फोन केला, 1 दाबा, 1 दाबा, त्याच्यानंतर पुढं काय झालं, 2 दाबा. मग तिसऱ्यांदा ज्यावेळी मी बोललो, फोन लागला. मग ते पोलिसाला सांगितलं, तो म्हणाला तुमचं हेच लोकेशन आहे का, कन्फर्म करा. म्हणलं मग गुगल लोकेशन काय देते तुम्हाला ते बघा. सगळं झाल्यानंतर कंटाळून मग शेवटी दुसऱ्या पुढच्या 10 मिनिटात मी फेसबुक लाईव्ह केलं. फेसबुक लाईव्ह केल्यानंतर सुद्धा काहीतरी हल्ली आणि त्याच्यामुळे मी किमान 8:30 वाजता तरी इथं पोहोचू शकलो, कदाचित नाही तर 10 वाजले असते. म्हणजे सोशल मीडियाचा असा सुद्धा उपयोग करता येतो नागरिक प्रश्न सोडवण्यासाठी. मला वाटतं आपण सगळ्यांनी हे क्रांतीचं सुदर्शन चक्र समजून घेतलं पाहिजे. एक छोट्याशा व्यक्तीने एका सभेमध्ये एखादा छोटासा व्हिडिओ कोणाचा काढला आणि तो त्यांनी जर अकाउंटला टाकला फेसबुकला, इंस्टाग्राम, युट्यूबला, आणि काही शेकडो लोकांनी जरी तो बघितला आणि जर त्याच्यात दम असेल त्या व्हिडिओमध्ये बरं का, तरी तो जग बदलण्यास कारणीभूत ठरू शकतो. म्हणून आपण ह्या निवडणुकीमध्ये हा मंत्र लक्षात ठेवायचा की आपलं मोबाईल हे इक्वल टू 1000 पोलिंग बूथ equal.
एवढी ताकद या मोबाईलमध्ये, या सोशल मीडियामध्ये आणि आपली शेकडो हजारो व्हिडिओ यूट्यूब, फेसबुक, इंस्टावरती तयार असतात, ती डाउनलोड करायची आणि फक्त शेअर करायची. जे काही आपल्याला पक्षाला चिन्ह मिळेल ते माझ्या मते 24 तासात आपण सगळ्या महाराष्ट्रावर पोहोचू शकतो. एवढी ताकद सोशल मीडियामध्ये आहे, त्याचा जास्तीत जास्त उपयोग करा. मी येसपर्यंत अविनाश बोलले असतील, वर्गीस साहेब तर वक्तेच आहेत चांगले, त्यांनी बोलले असतील, सर्जेरावचं पण भाषण झालं असेल. आणि लक्षात ठेवायचं, कदाचित त्या ट्रॅफिकमुळे तुम्हा सगळ्यांना आपापलं मत सुद्धा व्यक्त करायला मिळालं असेल, सगळ्यांना भावना व्यक्त करता आले पाहिजे. लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये प्रत्येकाला तलवार चालवायला येणं स्वाभाविक होतं, शिकलंच पाहिजे, घोडा चालवताच आलं पाहिजे. तसं आज ज्यांना राजकारणामध्ये काम करायचे त्या लोकांना दोन गोष्टी यायला पाहिजे. एक, माईक सांभाळता आला पाहिजे, भाषण करता आलं पाहिजे, आणि दुसरं सोशल मीडिया हाताळता आला पाहिजे. हे दोन कौशल्य ज्याच्याकडे, ते एका पहिल्याच निवडणुकीत नगरसेवक पण होऊ शकतात, ते महापौर पण होऊ शकतात, जिल्हा परिषद अध्यक्ष पण होऊ शकतात. आणि हे तरुणांना संधी मिळावी म्हणूनच आपण सनय छत्रपती शासन पक्ष काढलेला आहे. मोठ्या पक्षांमध्ये फक्त कुटुंबातील लोकांना संधी मिळते, सनय छत्रपती शासन पक्षामध्ये रयतेतील प्रत्येक होतकरू तरुणाला संधी मिळणार आहे. तरुणांना संधी मिळणार. शेवटी संधी जर मिळाली नाही तर हे तरुण कसं काम करणार? मी ज्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतो तिथं माझा चांगला चांगला अभ्यास झालेला आहे. तर म्हणलं तर डिसमिस करा, पण राजकारणात म्हणजे राजकारणी लोक तसं करत नाहीत. IAS IPSला डिसमिस करत नाहीत, म्हणजे ते ट्रान्सफर करतात वगैरे. पण ही ताकद ती सोशल मीडियातून येत असते आणि ती ताकद मिळवल्यानंतर हेच प्रयोग तुम्ही आपापल्या वार्डामध्ये करा, आपापल्या प्रभागामध्ये करा. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही असं काही टाकता, मी लगेच सूचना दिलेल्या असतात की कोलॅबरेट करा. मी इंस्टाग्रामला लगेच कोलॅबरेट करतो तो व्हिडिओ, फेसबुकला कोलॅबरेट करतो. जिथे जिथं मला शक्य आहे तिथं मी योग्य माणसांना लिफ्ट द्यायचा प्रयत्न करत असतो. काही लोकांमध्ये संयम नसतो, त्यांना रातोरात राजकारणात यश पाहिजे असतं. राजकारणात असं होत नाही किंवा कुठल्याच फील्डमध्ये आज हळद पिली आणि उद्या गोरी झाली असं होत नसतं. आपण सर्वसामान्य कुटुंबातून जरी असलो तरी राजकारण ही एकमेव अशी फील्ड आहे की ज्याच्यामध्ये सर्वांना संधी असते. UPSC MPSC करणारी मुलं किती आहेत महाराष्ट्रामध्ये? एकट्या पुण्यात 10 लाख पोरं आहेत. जागा किती निघतात? 300. पोरं किती? 40 ते 45 लाख पोरं UPSC MPSC तयारी करतात. मग मला सांगा, 300 जागांसाठी जर 45 लाख पोरं तयारी करत असतील तर प्रत्येक प्रभागात नगरसेवकाची संधी आहे. इकडे लोक का फिरकत नाहीत? खरा खेळ तर इकडे.
तिकडं काय आहे? 30 वर्ष अभ्यास, 30 वर्ष नोकरी, रिटायर होईपर्यंत तरी एक घर होईल. पण इकडे जर एकदा तुम्ही नगरसेवक झाले तर किमान तुमच्या 5 पिढ्या पुन्हा गरिबी नावाचा शब्द डिक्शनरीत येणार नाही. एवढा पैसा राजकारणात नगरसेवक छापतायत. शहरामधला एक नगरसेवक हा ग्रामीण भागातील आमदारकीच्या इक्वल असतो. आणि सरळ मार्गे जरी तुम्ही कामं केली तरी भरपूर पैसा मिळतो. चुकीची कामं करायची गरज नाही, पण पैसे चांगल्या मार्गाने मिळतातच. पण तुम्ही प्रशासन हातात घेतल्यानंतर जनतेची जी कामं करू शकता ती अफाट ताकद आहे. आणि जो जो लोकांचं काम करतो त्याला पैसा, प्रसिद्धी, पद हे सगळं मिळत जातं. आणि म्हणून ज्याला ज्याला राजकारणात पुढे जायचे त्यांनी महापालिकेचा संपर्क वाढवला पाहिजे, पोलिसांचा संपर्क वाढवला पाहिजे. जिथे जिथे लोकांचे प्रश्न आहेत तिथे तिथे तुम्ही पोचलं पाहिजे. फक्त रस्त्यावरच्या लढाया करून होणार नाही, अंगावरती केसेस होऊन उपयोग होणार नाही, लढा देऊन उभा नुसता उपयोग होणार नाही. बऱ्याचशा कार्यकर्त्यांची अशी भूमिका असते की पक्ष चालवायचा आहे, पक्ष वाढवायचा आहे, म्हणजे कोणाला तरी दोन कानाखाली मार, कुठेतरी एखादा मोठा स्टंट कर. पण लक्षात घ्या, राजकारणामध्ये स्टंट हा क्षणिक राहतो, पण स्टँड हा कायमस्वरूपी राहतो. म्हणून स्टँड घ्यायला शिकलं पाहिजे, स्टँड असला पाहिजे. म्हणजे आज आपण अशी परिस्थिती निर्माण केली की एखादा आपला कार्यकर्ता महापालिकेमध्ये नुसता हा व्याज घालून जरी गेला ना तरी अधिकारी त्याचं काम करून देतात. ही ताकद त्या नावात आहे. छत्रपतींचा फोटो आणि सनय छत्रपती शासन हे शब्द म्हणजे महाराष्ट्राच्या क्रांतीचा मंत्रच होणार आहे की ज्याच्या ज्याच्या खांद्यावरती, छातीवरती हा बिल्ला दिसेल तो कार्यकर्ता या महाराष्ट्राचं भविष्य बदलण्याची ताकद ठेवणार आहे. तुम्हाला आम्ही तसं ट्रेनिंग देऊ, तुम्हाला तसं आम्ही ट्रेनिंग देऊ. आज आपण सर्व व्हरायटीचे प्रॉब्लेम लोकांचे सॉल्व्ह करतोय. पोलीस स्टेशनचे असतील, महापालिकेचे असतील, जमिनीशी संबंधित प्रश्न असतील, लोकांची जमीन चोरीला जाते, मोजणीमध्ये चुका होतात. आता गेल्या 15 दिवसापूर्वी मी रेराच्या ऑफिसला आलो होतो. रेरा हे असं डिपार्टमेंट आहे की ज्याची प्रत्येकाला गरज पडणार आहे भविष्यात किंवा आजही पडते. जर 100 बिल्डिंगचं काम सुरू होत असेल तर त्यातल्या 80 बिल्डरचं काम एकतर थांबलेलं दिसतं, वेळेत पूर्ण होत नाही, किंवा त्या माणसाचं 100% लोन घेतलेलं असतं बँकेकडून, म्हणजे बिल्डिंग पूर्ण नाही पण बिल्डिंग पूर्ण आहे असं बिल्डरने दाखवलंय, बँकेकडून लोन पूर्ण उचललंय, या माणसाच्या हप्त्यातून कट होतंय, पगारातून कट होतंय, पण त्याला पोझिशन मिळालेलं नाही. म्हणजे एकाच वेळी तो भाडं पण भरतोय, तो हप्ता पण भरतोय आणि 2-2, 5-5 वर्षे त्यांना राहायला हक्काचं घर मिळत नाही. तुमच्याकडे पण असे अनेक प्रकरण कानावर आले असतील. या ती प्रकरणं आपण सोडू. योगायोगाने म्हणा किंवा आपल्या नशिबाने म्हणा की महाराष्ट्राचं कोणतंही असं खातं नाही जिथं आपले फॅन फॉलोअर नाहीत किंवा जिथे आपल्याला मानणारे लोक नाहीत. नुसत्या नावावरती तुमचं काम होऊ शकतं. असे सगळे प्रश्न आपण सोडू. रेराचे प्रश्न असतील, बिल्डिंगचे संदर्भात असतील.